नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. हा दिवस अत्यंत शुभ आणि भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकवीस दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची ते सांगितले, आपण त्या व्हिडिओत पाहिले. आता आपल्याला एकवीस दिवसांची सेवा करणे शक्य झाले नसेल तरी काही हरकत नाही, तर आपण आज आपण अकरा दिवसांची सेवा कशी करायची ते तुम्ही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सर्व व्यवस्थित माहिती ऐकायला मिळेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला आता पुढे अकरा दिवसांची सेवा आपण कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. आपण जेव्हा महाराजांची सेवा करायचं ठरवतो तेव्हा अगदी मनापासून सेवा केली तर आपल्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात. खरं म्हणजे आपण सेवा कशासाठी करीत आहोत ते महाराजांना माहितीच असतं. स्वामी समर्थ महाराजांना आपण काही सांगायची गरजच नसते. ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना आपल्या मनातलं सगळं माहिती असतं. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा खूप जण भाविक भक्त करतात आणि त्यांना या सेवेची प्रचिती सुद्धा येते. आता आपल्याला अकरा दिवसाचं पारायण कराय करणार आहोत. मग फक्त आपण काही थोडेफार सोपे नियम आहेत ते पाळायचे आहेत. हे पारायण अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला करायचं आहे. आपण अकरा दिवसांची सेवा एकवीस मार्च पासून आपण सुरू करू शकतो ते एकतीस मार्च पर्यंत ही सेवा आपण अकरा दिवसाची करू शकतो. पण जर काही अडचणींमुळे आपल्याला जर हे पारायण करणे शक्य नसेल, झालं नसेल आधी, तर आपण आता ही आता आजपासून आपण ही सेवा सुरू करू शकता. आपल्याला अकरा दिवसांची सेवा करायची आहे. त्या सेवेमध्ये रोज आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे, अवश्य म्हणायचा आहे. आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज एकवीस अध्यायांचे पठण करतो करणार आहोत. म्हणजे रोज एक पारायण आपल्याला पूर्ण वाचायचं आहे. या पोथीमध्ये एकवीस अध्याय आहेत. एकवीस अध्यायाचं पठण करण्यासाठी आपल्याला साधारण एक ते सव्वा तास लागतो. पारायण सुरुवात करण्याच्या आधी त्याआधी आपण आपली देवपूजा करून देवासमोर बसायचं. देवासमोर बसून आपण आपली देवपूजा झाल्यावर प्रसाद ठेवायचा, फळ किंवा खडी साखर किंवा दूध असेल ते आपण प्रसादात ठेवायचं. देवापुढे दिवा आपला प्रज्वलित असला पाहिजे. आणि मग आपली पूजा झाल्यावर देवाला आपण फुलं फळ अर्पण करायची आणि मग आपण पारायण सुरू करणार.
आता पारायण पूर्ण होईल तोपर्यंत आपला दिवा तेवत असावा. आता पुढे आपण नोकरी करीत असाल किंवा अजून काहीतरी कामात आपण कामात असाल किंवा घरात लहान मुलं असतील किंवा काही कारणास्तव तुम्ही एकवीस दिवसांची स्वामी चरित्र सारामृत पारायण तुमच्याकडनं झालं नसेल तर हरकत नाही, अजून पण वेळ गेलेली नाहीये. आपण अकरा दिवसांची सेवा करायची. स्वामी चरित्र सारामृत पारायण आपल्याला संकल्प करून पारायण करायचं आहे. अकरा दिवसात आपल्याला अकरा पारायण करायचे आहेत. पण जर एका वेळी एकवीस अध्याय पठण करणे एकाच बैठकीमध्ये पठण करणे शक्य नसेल, म्हणजे रोज आपल्याला एक पारायण करणे शक्य नसेल, तर आपण रोज सात अध्याय स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे आपण सात अध्याय रोज वाचायचे. म्हणजे सात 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 केले तर तीन दिवसामध्ये एकवीस अध्याय पूर्ण होऊन एक आपलं पारायण पूर्ण होतं. आपण अशी पण सेवा करू शकतात. सात अध्याय वाचून तीन दिवसात एक पारायण करू शकता. आणि दुसरी सेवा म्हणजे आपण रोज तीन अध्याय पठण करून सात दिवसात संपूर्ण सारामृत स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा आपण रोज तीन अध्याय वाचून सात दिवसात एक पारायण पण करू शकता. म्हणजे हे पारायण सात दिवसात पूर्ण होईल. पण आपण जेव्हा पठण करायला आसनावर बसू तेव्हा जेवढे अध्याय आपण पठण आपलं झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाहीये, आसनावरून पोथी वाचताना उठायचं नाही. त्यामुळे आधीच तसा आपण संकल्प करा की आपण रोज किती अध्याय पठण करणार ते. आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की एकवीस अध्याय पठण झाले की आपलं एक पारायण पूर्ण होतं. आपण आधीच ठरवायचं की आपण किती पारायण ह्या अकरा दिवसात करू शकाल व तेवढे पारायण आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याला संकल्प तुम्ही केला असेल इतके पारायण करू तेवढे आपल्याला पूर्ण करायचे आहे. आपल्याला जेवढी जास्त सेवा करणे शक्य आहे तेवढी आपण सेवा करायची आहे. सेवा करताना फक्त एक नियम अगदी कटाक्षाने आपल्याला पाळायचा आहे. तो नियम म्हणजे मांसाहार आपल्याला कडकडीत बंद ठेवायचा आहे, मांसाहार टाळायचा आहे. तसे बाकी काही विशेष नियम नाही आहेत आणि परान्न वर्ज्य आहे, म्हणजे आपल्या घरचंच अन्न खायचं. चला, सेवा सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तरी थोडक्यात सांगते. हातामध्ये पाणी घ्यायचं, पाणी हातामध्ये पाणी घेतल्यावर पाण्यामध्ये थोडेसे अक्षदा टाकायच्या, फुल ठेवायचं आणि आपण स्वामींच्या समोर बसून आपण स्वामींना संकल्प करताना आपलं नाव बोलायचं, आपलं गोत्र बोलायचं. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे किती ग्रंथाचे किती पारायण करणार आहात ते तुम्ही स्वामींना सांगायचं आणि मग तो ते पाणी आपलं बोलून झाल्यावर ते पाणी आपण तामणात टाकायचं, नंतर ते पाणी आपण तुळशीमध्ये अर्पण करायचं. हा झाला संकल्प.
आपण हा संकल्प आपल्या घरीच आपल्या देवघरासमोर बसूनच आपल्याला हा संकल्प करायचा आहे. आपण मनापासून स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. संकल्प करताना एक श्रीफळ म्हणजे नारळ आणि खडीसाखर आपल्याला स्वामींच्या समोर ठेवून हा संकल्प आपल्याला करायचा आहे आणि नंतरच मग ही सेवा सुरू करायची. तसं तर नारळ आणि खडीसाखर आपण स्वामींच्या मंदिरात मठात जाऊन ठेवून आपण स्वामींना प्रार्थना करायची आहे. पण जर तुमच्या आजूबाजूला आसपास तुमच्या शहरात जवळपास स्वामींचं मठ मंदिर केंद्र नसेल तर तुम्ही खडीसाखर आणि नारळ आपल्या घरी मंदिरात आपल्या देवाऱ्यातच स्वामींसमोर हे नारळ आणि खडीसाखर ठेवून स्वामींना प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. शक्य होईल तेवढा अकरा माळी जप करायचा आहे. आता आपण जेव्हा स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जेव्हा जप करू तेव्हा आपल्याला एका ग्लासमध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि मग ते मंत्र जप आपण पाणी भरून ठेवू आणि नंतर आपल्याला मंत्र जप सुरू करायचा आहे. मंत्र हा आपला अकरा माळी जप झाल्यावर ते पाणी खूप पवित्र होतं. मग ते पाणी पवित्र पाणी आपण घरातील व्यक्तींना तीर्थ म्हणून द्यायचं किंवा आपण घरातील पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करा. असे केल्याने शारीरिक रोग बरे होण्यास खूप मदत होते. आणि स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे या अकरा दिवसामध्ये सेवा केल्याने आपले बरेच अडलेली कामं आपले मार्गी लागतात, आपल्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतात, आपल्या आपले रोग बरे होण्यास मदत होते, घरामध्ये शांत राहते, प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि आपल्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल तर ती पण निघून जाते. सर्व घरामधील व्यक्तींना सगळ्यांना आनंद आणि मनात प्रसन्न वाटतं. कोणाचे काही कामं अडलेली असतील, पण जर घरामध्ये कोणाचं मुला मुलींचा विवाह होत नसेल तर ते पण होतात. आपल्याला तुम्हाला चांगली नोकरी हवी असेल तर ती पण मिळेल. म्हणजेच काय तर आपल्या बहुतेक ज्या आपण आपल्या चांगल्या इच्छा आहेत ते या पारायणाने शंभर टक्के पूर्ण होतात. स्वामी चरित्र सारामृत हा खूप अगदी प्रभावी आणि दिव्य ग्रंथ आहे. तर तुम्ही एकवीस दिवसाची सेवा नसेल केली तर हरकत नाही. आता उद्यापासून अकरा दिवसाची सेवा नक्की करा. अकरा दिवसामध्ये तुम्हाला अकरा पारायण करणे शक्य असेल तर नक्की करा, पण जर शक्य नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही अकरा दिवसामध्ये सात पारायण करा, पाच पारायण करा किंवा तीन पारायण करा. ते शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही एक पारायण तरी नक्की करा. हा खूप दिव्य ग्रंथ आहे. या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या प्रत्येक शब्दामध्ये खूप शक्ती आहे. प्रत्येक ओळीमध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे. एक एक ओळीमध्ये, एक एक शब्दामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे तुम्ही या अकरा दिवसामध्ये जेवढी जास्त शक-, तुमच्याकडनं सेवा होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. तेही शक्य नसेल तर एक पारायण तरी नक्की करा.
स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.